बंधू भगिनींनो, या निवडणुकीमध्ये मी कोणावर टीका करण्याकरता आलो नाही, मी कोणाला नावं ठेवण्याकरता आलो नाही, मी केवळ हे सांगण्याकरता आलो आहे की माननीय मोदीजींच्या नेतृत्वात आमच्याकडे शहर विकासाची योजना आहे, नियोजन आहे, ब्ल्यूप्रिंट आहे. जर या शहरांमध्ये भारतीय जनता पक्षाची सत्ता आली तर या शहराचा चेहरा मोहरा बदलण्याची ताकद ही आमच्याकडे आहे. आणि म्हणून एक सकारात्मक मत मागण्याकरता मी या ठिकाणी आलेलो आहे. आज आपण बघा, वर्षानुवर्ष या देशामध्ये शहरीकरणाला अभिशाप समजलं जायचं. भारतामध्ये गावांवर आपण अधिक लक्ष दिलं ते आवश्यकही होतं, ते आजही आवश्यक आहे. पण गावांवर लक्ष देत असताना आपण कधी हे विचारातच घेतलं नाही की अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, आरोग्य, रोजगाराकरता गावातले लोक शहरांमध्ये येत आहेत. आणि मग शहरांमध्ये आपण नियोजन केलं नाही, शहरं वाढली पण झोपडपट्टी तयार झाली, पिण्याच्या पाण्याच्या समस्या तयार झाल्या, शहरं बकाल झाली, घनकचरा असेल, सांडपाणी असेल, गटारी असेल, या सगळ्या गोष्टी शहरांमध्ये त्या ठिकाणी त्याच्या अभावामुळे शहरातलं जे जीवन आहे ते बकाल जीवन झालेलं आपल्याला पाहायला मिळालं. पहिल्यांदा या देशाच्या इतिहासामध्ये मोदीजींसारखे प्रधानमंत्री आपल्याला मिळाले. मोदीजींनी सांगितलं, गाव जसं महत्वाचं आहे शहर देखील महत्वाचं आहे. देशाच्या जीडीपीच्या पासष्ट टक्के जीडीपी आणि नोकऱ्या हे शहरं तयार करतात आणि म्हणून आपली शहरं चांगली झाली पाहिजे. तिथे राहणारा गरीब, तिथे राहणारा मध्यमवर्गीय यांना चांगल्या पद्धतीचं जीवनमान मिळालं पाहिजे. शिक्षण, आरोग्य, रोजगाराच्या संधी त्या ठिकाणी तयार झाल्या पाहिजेत. आणि म्हणून पहिल्यांदा मोदीजींनी देशाच्या पातळीवर देशातल्या प्रत्येक शहराकरता वेगवेगळ्या योजना चालू केल्या आणि अमृत सारखी एक योजना आपल्याला दिली, ज्या अटल अमृत योजनेतनं देशातल्या शहरांकरता लाखो कोटी रुपये मोदीजींनी दिले आणि सांगितलं प्रत्येक शहरामध्ये मुबलक पिण्याचं पाणी असलं पाहिजे, प्रत्येक शहरात या घाणेरड्या नाल्या नाही तर त्या ठिकाणी भुयारी गटाराची योजना झाली पाहिजे, भुयारी गटारातलं जे सांडपाणी आहे ते नदी नाल्यांमध्ये न जाता त्याच्यावर प्रक्रिया झाली पाहिजे, प्रत्येक शहरामधला घनकचरा हा त्या ठिकाणी एकत्रित करून त्याच्यातनं कोळशाचे पॅलेट्स किंवा त्याच्यातनं खात तयार झालं पाहिजे आणि प्रत्येक शहरामध्ये जो गरीब आहे त्याला जमिनीचा मालकी हक्काचा पट्टा मिळाला पाहिजे.
आणि त्याला प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत अडीच लाख रुपयाचं घर मिळालं पाहिजे. मोदीजींनी सांगितलं की प्रत्येक शहरामध्ये आयुष्यमान आरोग्य योजनेच्या माध्यमातून त्या ठिकाणी दवाखाना तयार झाला पाहिजे आणि प्रत्येकाला त्या ठिकाणी मोफत उपचार मिळाला पाहिजे. आमच्या शहरातल्या शाळा या डिजिटल शाळा झाल्या पाहिजेत, आमच्या अंगणवाड्या या डिजिटल अंगणवाड्या झाल्या पाहिजेत. एक प्रकारे लोकांचं जीवनमान हे बदललं पाहिजे. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये देखील आपण मिशन हातामध्ये घेतलं. महाराष्ट्र असं शहर, असा राज्य आहे, आपल्या महाराष्ट्रामध्ये साडेसहा कोटी लोक हे चाळीस हजार गावांमध्ये राहतात आणि तेवढेच साडेसहा कोटी लोक चारशे शहरांमध्ये राहतात. या चारशे शहरांचं जर आपण त्या ठिकाणी रूप बदललं, त्यांचं चित्र बदललं, त्या ठिकाणी आपण लोकांना सुखसोयी दिल्या तर अर्ध महाराष्ट्र हा त्या सुखसोयींमुळे सुखासीन होऊ शकतो, त्यांच्या जीवनात परिवर्तन येऊ शकतं. आणि म्हणून आम्ही या नगरपालिकेच्या निवडणुकांकडे केवळ या ठिकाणी भाजपचा झेंडा लागला पाहिजे या दृष्टीने बघत नाही, तर हा जो एक ब्ल्यू प्लॅन आम्ही ब्ल्यू प्रिंट या ठिकाणी तयार केली आहे की ज्या माध्यमातनं हे सगळं शहरी जीवनमान आपल्याला बदलायचं आहे, लोकांना त्या ठिकाणी ईज ऑफ लिव्हिंग आपल्याला द्यायचं आहे, त्या दृष्टीनं खऱ्या अर्थानं या निवडणुकीमध्ये आपण उतरलेलो आहोत. आणि म्हणून आज आपण बघा, आपल्या राज्यामध्ये आपण जे जे सांगितलं ते ते त्या ठिकाणी केलं. आज मला सांगताना आनंद वाटतो, परवाच आपण निवडून यायला एक वर्ष पूर्ण झालं. सरकार तर पाच तारखेला बनवलं पुढच्या महिन्याच्या, पण तेवीस नोव्हेंबरला एक दणदणीत विजय आपल्याला मिळाला. आणि या दणदणीत विजय मिळाल्यानंतर काही लोक म्हणायचे, निवडणुकीच्या आधी यांनी जे जे घोषित केलं होतं, सुरू केलं होतं, आता हे सगळं बंद करून टाकतील, यांना दोन तृतीयांश या ठिकाणी बहुमत मिळालेलं आहे. काही लोक सांगायचे आता लाडकी बहिणीची योजना बंद होणार. एक वर्ष झालं ही योजना आम्ही सुरूच ठेवली, ती बंद केली नाही. आणि माझ्या बहिणींना सांगतो, जोपर्यंत तुमचा देवाभाऊ मुख्यमंत्री आहे ही योजना कधीच बंद होणार नाही, बहिणींची योजना सुरूच राहील. आपल्या शेतकऱ्यांना आपण मोफत वीज देण्याचा निर्णय घेतला, तो निर्णय देखील आपला सुरूच आहे, तो निर्णय आपण बंद केला नाही. आणि त्यासोबत सोलरच्या माध्यमातून चोवीस तास वीज देण्याचा निर्णय घेतला, त्याच्यामध्ये आमच्या प्रकाश भाऊचा मतदारसंघ खूप पुढे आहे, या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात त्याचं काम चाललेलं आहे, पाचशे कोटी रुपयाचं काम चाललेलं आहे. आणि येत्या काळामध्ये आमच्या शेतकऱ्याला चोवीस तास त्या ठिकाणी मोफत वीज ही निश्चितपणे मिळणार आहे. आज खरं म्हणजे वाण धरणाच्या माध्यमातून आपण मोठ्या प्रमाणात या भागामध्ये सिंचनाकरता निधी दिला. अनेक धरणांची कामं पूर्ण केली, अनेक धरणांची कामं चाललेली आहेत. पण सातत्याने हिवरखेड, तेल्हारा आणि आकोटच्या हक्काच्या पाण्याचा मुद्दा प्रकाश भाऊ मांडत असतात. प्रकाश भाऊ, काळजी करू नका, तुमच्या हक्काचं पाणी दुसऱ्याला घेऊ देणार नाही, हे तुम्हाला या निमित्ताने निश्चितपणे सांगतो. आज आपण एकीकडे पोपटखेड टप्पा दोनची क्षमता वाढवण्याकरता एकशे तेरा कोटी रुपये दिले, शेतापूर लघु पाटबंधारेला बहात्तर कोटी रुपये दिले, पूर्णा बॅरेजला सहासष्ट कोटी रुपये आपण या ठिकाणी दिले आणि ज्या गावांचं पुनर्वसन झालं त्यांच्याकरता देखील मोठ्या प्रमाणात आपण निधी उपलब्ध करून दिला. रंभापूर ते हिवरखेड ते वरखेड हा हॅममध्ये दोनशे साठ कोटी रुपयाचा जो रस्ता आहे त्या रस्त्याला आपण त्या ठिकाणी मान्यता दिली. या रस्त्यामुळे खऱ्या अर्थानं या ठिकाणी पर्यटनाला आणि व्याघ्र पर्यटनाला मोठ्या प्रमाणात चालना मिळणार आहे आणि शेतीपूरक उद्योगाला देखील खूप मोठ्या प्रमाणात चालना मिळणार आहे. आमचे नेते संजय भाऊ धोत्रे यांनी प्रचंड परिश्रम करून आकोट खांडवा रेल्वे लाईन मंजूर करून घेतली. ही पण आपल्या हिवरखेडमधनं त्या ठिकाणी जाते. पुढच्या काळामध्ये या रेल्वे लाईनमुळे उत्तर आणि दक्षिण भारताचं अंतर तीन तासांनी कमी होणार आहे आणि त्यामुळे आपल्याहीकडे उद्योग असेल, व्यापार असेल आणि त्यासोबत शेतमालाकरता बाजारपेठ असेल, एक मोठा फायदा आपल्या या सगळ्या परिसराला या माध्यमातून देखील होणार आहे. आणि म्हणूनच आज आपल्याला मोठ्या प्रमाणात हे परिवर्तन घडवायचं आहे. या सगळ्या गावांमध्ये आज आपण इतक्या मोठ्या प्रमाणात पिण्याच्या पाण्याच्या योजना केलेल्या आहेत. तीनशे कोटी रुपये पिण्याच्या पाण्याच्या योजनांकरता आपण दिले आहेत आणि त्यासोबत आपले प्रधानमंत्री माननीय मोदीजींनी आमच्या आदिवासी समाजाकरता देखील धरती आबासारखी योजना दिली, ज्या योजनेतनं एकेका गावामध्ये, पाड्यामध्ये आमच्या आदिवासी समाजाच्या जीवनमानामध्ये देखील एक मोठं परिवर्तन होताना आपल्याला पाहायला दिसतंय. बंधू भगिनींनो, आपल्याला खूप काम करायचं आहे, आपल्याला खूप विकास करायचा आहे. आता तर ही सुरुवात झालेली आहे, पण या विकासामध्ये जसं केंद्र सरकार आपलं आहे, जसं राज्य सरकार आपलं आहे, तसंच नगरपालिकेचं सरकार देखील आपलंच असलं पाहिजे. आम्ही जर त्या ठिकाणी निधी दिला आणि पारदर्शी प्रामाणिकतेनं काम करणारे लोक नसले तर त्या निधीचं काय होईल हे सांगता येत नाही. आमच्या नगराध्यक्ष पहिले तर चूकच करणार नाही, पण नगराध्यक्षाने चूक केली तर त्यांचा कान धरण्याकरता ही सगळी नेते मंडळी आहे, त्यांना समजवण्याकरता मी देखील आहे. पण दुसरं कोणी जर त्या ठिकाणी निवडून आलं तर पाच वर्ष आपल्या पैशाचं काय होईल हे कोणीच या ठिकाणी सांगू शकत नाही. आणि म्हणून या परिवर्तनाच्या सगळ्या आपल्या क्रांतिकारी निर्णयांमध्ये या तीनही ज्या नगरपालिका आहेत, हिवरखेड असेल, तेल्हारा असेल, अकोट असेल, या तीनही ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा नगराध्यक्ष आणि पूर्ण सत्ता ही भारतीय जनता पक्षाला द्या. मी तुम्हाला एवढीच विनंती करण्याकरता आलो आहे, दोन तारखेला कमळाची चिंता तुम्ही करा आणि त्यानंतर पाच वर्ष तुमची चिंता ही आमच्यावर सोडा, तुमची चिंता आम्ही करू, एवढाच विश्वास तुम्हाला देतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद.
धन्यवाद सर, खूप खूप धन्यवाद. आपण इतका मोलाचा वेळ आम्हाला दिलात आणि या ठिकाणी आम्हाला इतके आश्वासनं आपण देऊन जात आहात. आम्ही देखील आपल्या पाठीशी आहोतच. सबको साथ बढ़ना है, सबको आगे चलना है.
आपल्या राज्याचे लाडके मुख्यमंत्री मंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांचं हिवरखेड वाशीच्या वतीनं मी हिवरखेड नगरीमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत करतो आणि अकोट, हिवरखेड, तेल्हारा या.